नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इस्रो उद्या एकाच वेळी 104 उपग्रहांचं करणार महत्वाकांक्षी प्रक्षेपण, उलटगणना सुरू. राज्यातल्या विविध महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक प्रचारासाठी दिग्गज नेत्यांच्या राज्यभर सभा. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी दोघांसह अण्णा द्रमुकच्या सरचिटणीस शशिकला यांना सर्वोच्च न्यायालयानं ठरवलं दोषी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर प्रचारविषयक जाहिराती तसंच जनमत चाचण्यांचे निष्कर्ष प्रसारित करण्यावर बंदी, राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 जवान जखमी, एक दहशतवादी ठार. आणि पाकिस्तानात लाहोर इथं झालेल्या बॉम्बस्फोटात 16 ठार, 83 जखमी. आता सविस्तर वृत्त. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्था उद्या एकाच उड्डाणात 104 उपग्रहांचं प्रक्षेपण करणार आहे. त्याची उलटगणना काल रात्रीपासून सुरू झाली. या महत्वाकांक्षी प्रक्षेपणात अमेरिकेचे 96, इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि संयुक्त अरब अमिरातीचा प्रत्येकी एक उपग्रह आहे. यात 101 नॅनो उपग्रहांचा समावेश आहे. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथून उद्या सकाळी 9:28 हे प्रक्षेपण होणार आहे. गेल्या वर्षी इस्रोनं एकाच प्रक्षेपणात 20 उपग्रह अवकाशात सोडले होते. याआधी 2014मध्ये रशियानं एकाच प्रक्षेपणात 37 उपग्रहांना अवकाशात सोडण्याचा विक्रम केला होता. मात्र आता 100हून अधिक उपग्रहांचं प्रक्षेपण एकाच दिवशी एकाच वेळी होणार आहे. भारताकडे एकाच प्रक्षेपणात अनेक उपग्रह प्रक्षेपित करण्याची क्षमता आहे. उद्या या प्रक्षेपणानंतर जागतिक विक्रम प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचा पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांचा प्रचार आज रात्री 12 वाजता संपणार आहे. त्यासाठी तसंच विविध महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी दिग्गजांच्या प्रचारसभांना वेग आला आहे. त्याचा घेतलेला हा आढावा.
पुण्यातल्या बाणेर इथं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. येत्या काळात देशातलं पहिलं स्मार्ट शहर म्हणून पुण्याची ओळख निर्माण करू असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पुण्यातल्या वाहतुकीचा उडालेला बोजवारा तसंच इतर अनेक समस्यांचा मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात समाचार घेतला. पुणे महानगरपालिकेचा कारभार नियोजन शून्य असल्याची टीका त्यांनी केली.
आणि मुंबई असेल, पुणे असेल, अशा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आपल्या लक्षात आली. हे शहरीकरण होत होतं, लोक गावाकडनं शहराकडे येत होते, पण सरकारचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळ्या प्रकारचा होता. सरकारला असं वाटायचं की शहरीकरण अभिशाप आहे, सरकारला वाटायचं शहरीकरण होऊ नये, सरकारला वाटायचं शहरीकरण रोखलं पाहिजे. शहरीकरण रोखण्याचा कुठलाही उपाय सरकार करू शकले नाही.
पुण्यातल्या कोथरूड इथंही मुख्यमंत्र्यांची प्रचारसभा झाली. पंतप्रधानांनी जाहीर केलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं सामान्य जनतेनं स्वागत केलं, मात्र जनतेला त्रास झाला असं म्हणणाऱ्या नेत्यांनाच या निर्णयाचा फटका बसला असा टोला त्यांनी लगावला. गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या सभेत मुख्यमंत्री म्हणाले की यापूर्वीच्या सरकारनं कायम दुर्लक्ष केलं. सत्तेवर आल्यानंतर भाजपा सरकारनं इथे विकासाच्या अनेक योजना राबवल्या. चामोर्शी इथं जिल्हा परिषद निवडणूक प्रचारसभेत ते काल बोलत होते. या भागात सिंचन विहिरी आणि कृषी पंपांना वीज देण्यासाठी सरकारनं विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. धारणीत अनेक गावात अखंड वीज देण्याचं काम भाजपानं केलं. इथली नैसर्गिक साधनसंपत्ती आणि आदिवासी समाज ही मोलाची ठेव असून जिल्ह्यातल्या युवकांना रोजगार देण्यासाठी गांभीर्याने प्रयत्न करत आहोत असंही ते म्हणाले. महत्वाकांक्षी गोसीखुर्द प्रकल्प येत्या 3 वर्षात पूर्ण करून चंद्रपूर जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करू असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं तर शिवसेना भाजपाला कायमचा पाठिंबा देईल असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रचारसभेत जाहीर केलं.
की उत्तर प्रदेशमध्ये सरकार आलं तर तुम्ही करणार, माझ्या महाराष्ट्रामध्ये तुमचं सरकार आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तात्काळ तुम्ही कर्ज माफ का करत नाही? तात्काळ कर्ज माफ का करत नाही? कशाची वाट बघताय? आम्ही आहोत ना सोबत. सरकार पाडणार की टिकणार, सरकार टिकणार की पडणार, किती दिवस तुम्ही नोटीस पिरियडवरती सरकारला ठेवणार? मग मी आज जाहीर करतो, जर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतील तर मी त्यांना कायमचा पाठिंबा दिला म्हणून सांगा, आज मी जाहीर करतो.
गुंडांना खुलेआम प्रवेश देणारा पक्ष भयमुक्त सरकार कसं चालवणार असा सवालही त्यांनी केला. अनधिकृत बांधकामांचा प्रश्न या सरकारनं अजूनही सोडवलेला नाही, त्यामुळे आता पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी शिवसेनेला सत्ता द्यावी, मी हा प्रश्न सोडवेन, नाहीतर परत इथे येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक मंत्र्याच्या खात्यात भ्रष्टाचार सुरू असल्याचे पुरावे असून आगामी अधिवेशनात हे भ्रष्टाचार उघडकीला आणू असा इशारा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी दिला. सोलापुरात आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपा सरकार हे भावनिक मुद्द्यांवर मतं मागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी सरकारकडे कोणतीच आर्थिक तरतूद नाही. शिवाय आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बांधण्याच्या देखील वल्गना होत आहेत, मात्र स्मारक कधी बांधणार याचं सरकारकडे उत्तर नाही असं राणे म्हणाले. भाजपा आणि शिवसेना यांच्या स्वार्थी भूमिकेमुळे राज्यात मध्यावधी निवडणुकीची वेळ आली तर ते जनतेचं दुर्दैव असेल अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी केली आहे. या दोन पक्षांमधल्या संघर्षामुळे सरकार अल्पमतात आलं तर राष्ट्रवादी कोणालाही पाठिंबा देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
त्या जालना इथं पत्रकारांशी बोलत होत्या.
दोन्ही पक्ष अतिशय स्वार्थी आहेत. त्यांना महाराष्ट्राच्या जनतेने तो त्या विश्वासाच्या नात्याने त्यांना मतदान केलं, त्याची किंमत नाहीये आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते हे सगळं करतायत. हे महाराष्ट्राचं आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. आदरणीय पवार साहेबांनी मागेही सांगितलं होतं की आम्ही कुणालाच आता सपोर्ट करणार नाही, आमच्या मनात काही नाही, आम्ही असला कुठलाही विचार करत नाही. जिल्हा परिषद आणि आज अडचणीत आलेल्या शेतकरी त्याला न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सशक्तपणे काम करते.
मध्यावधी निवडणुकीची वेळ आली तर त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी आणि शिवसेनेत छुपी युती आहे असा आरोप करणाऱ्या मुख्यमंत्र्यांवर टीका करताना मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करून बोलावं असं सुळे म्हणाल्या. रायगडमधल्या जिल्हा परिषदेच्या एकूण जागांपैकी 34 जागांवर शिवसेना विजयी होणार असा विश्वास केंद्रीय अवजड उद्योगमंत्री अनंत गीते यांनी व्यक्त केला. रायगडमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेचा शुभारंभ गीते यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी स्वबळावर निवडणुकांचं रणशिंग फुंकल्यानंतर शिवसैनिकांमध्ये चैतन्य आलं असून रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकवून शिवसेनेची एकहाती सत्ता येईल असंही गीते यांनी यावेळी सांगितलं.
महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर राजकीय पक्षांना आणि उमेदवारांना प्रचारविषयक जाहिराती मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमात प्रसिद्ध करता येणार नाहीत, असं राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी काल मुंबईत सांगितलं. पहिल्या टप्प्यात म्हणजे 16 फेब्रुवारीला मतदान होत असलेल्या 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांचा निवडणुकांचा जाहीर प्रचार आज रात्री 12 वाजता संपत आहे. तर दुसऱ्या टप्प्यात 21 फेब्रुवारीला मतदान होत असलेल्या 11 जिल्हा परिषद आणि 118 पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा जाहीर प्रचार 19 फेब्रुवारीला रात्री 12 वाजता संपणार आहे. त्यामुळे आज रात्री 12 वाजल्यापासून ते 21 फेब्रुवारीला मतदान संपेपर्यंत जनमत आणि मतदानोत्तर चाचण्यांचे निष्कर्ष प्रसिद्ध करण्यावर बंदी आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या निवडणुकांचे दोन्ही टप्पे पाठोपाठ असल्यानं मतदारांवर पडणारा संभाव्य प्रभाव लक्षात घेऊन हे स्पष्टीकरण केल्याचं सहारिया म्हणाले. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार काल संपला. या टप्प्यात 11 जिल्ह्यातल्या 67 जागांसाठी मतदान होणार आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, बसपा अध्यक्ष मायावती यांच्या प्रचारसभा झाल्या. उद्याच्या मतदानासाठी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. काही मतदारसंघ संवेदनशील तर काही अतिसंवेदनशील जाहीर झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी विशेष बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. उत्तराखंडमध्ये देखील काल प्रचाराचा शेवटचा दिवस होता. उत्तराखंड विधानसभेसाठी एकाच टप्प्यात 69 जागांसाठी मतदान होणार आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काल विविध राजकीय पक्षांनी जाहीर सभा घेतल्या. उद्याच्या मतदानासाठी उत्तराखंडच्या सीमेवरच्या जिल्ह्यांमध्ये विशेष सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडात उद्या होणाऱ्या मतदानादरम्यान कंचनपूर जिल्ह्यातल्या भारत नेपाळ सीमेवरील चौक्या बंद ठेवण्यात येणार आहेत.
बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी अण्णा द्रमुकच्या सरचिटणीस शशिकला यांना सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलं. त्यांच्याबरोबर अन्य दोघांनाही न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. न्यायमूर्ती PC Ghosh आणि न्यायमूर्ती AK Roy यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली शशिकला यांना दोषी ठरवलं. तसंच त्यांना 4 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा आणि पुढील 10 वर्षांसाठी निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्याचा निर्णयही न्यायालयानं दिला. शशिकला यांना या प्रकरणी कर्नाटक उच्च न्यायालयानं दोषमुक्त केलं होतं, मात्र सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय फेटाळून लावला. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयामुळे तामिळनाडूच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. तसंच बंगळुरू इथल्या स्थानिक न्यायालयानं सुनावलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं पूर्णतः कायम ठेवल्यानं शशिकला यांना 4 वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा पूर्ण करावी लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं आज माजी मुख्यमंत्री दिवंगत जयललिता यांच्याविरुद्धचं अपील पूर्णतः रद्द झाल्याचा निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयामुळे शशिकला आता तामिळनाडूच्या मुख्यमंत्री बनण्यासाठी अपात्र ठरल्या आहेत. काश्मीरमध्ये बांदीपुरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 जवान जखमी झाले, तर एक दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या भागात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागात शोधमोहीम सुरू केली. यावेळी लपलेल्या दहशतवाद्यांनी जवानांवर गोळीबार केला. जवानांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. या भागात अजूनही चकमक सुरू असल्याचं वृत्त आहे. दहशतीच्या सावटाखाली आंतरराष्ट्रीय व्यापार वृद्धिंगत होऊ शकत नाही, असं मत परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री MJ Akbar यांनी काल मुंबईत व्यक्त केलं. शेजारी राष्ट्रांमधल्या व्यापारासमोरील आव्हानं या विषयावरच्या चर्चासत्राचं उद्घाटन करताना ते बोलत होते. दहशतवादी कारवायांमुळे व्यापार तसंच दळणवळण आणि अन्य बाबींवर विपरीत परिणाम होतो. दक्षिण आशियातल्या शेजारी राष्ट्रांमध्ये दळणवळणाच्या अपुऱ्या सुविधांमुळे व्यापाराच्या संधींना खीळ बसली आहे, असं ते म्हणाले. राष्ट्राच्या प्रगतीमध्ये गरिबांसाठीच्या विकास योजना महत्त्वाच्या असून पंतप्रधान उज्ज्वल योजना हे त्याचं ठळक उदाहरण आहे, असंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या प्रभावामुळे अन्नधान्य, डाळी आणि फळांच्या दरात घट झाली आहे आणि किरकोळ व्यापाराच्या ग्राहक दर निर्देशांकात जानेवारी महिन्यात 0.25 टक्क्याची घसरण झाली. गेल्या डिसेंबर महिन्यात 3.41% असलेला चलनवाढीचा दर जानेवारीत 3.17% आला आहे. हा दर गेल्या 3 वर्षातला सर्वात कमी दर आहे. जानेवारी 2016मध्ये हाच चलनवाढीचा दर 5.69% इतका होता. अन्नधान्य, डाळी आणि फळ बाजारात झालेल्या दर कपातीमुळे चलनवाढीचा दर खाली आला आहे.
राज्यात कृषी जनगणना सुरू असून या वर्षअखेरपर्यंत या गणनेचा पहिला टप्पा पूर्ण होईल असं कृषी आयुक्त विकास देशमुख यांनी काल मुंबईत सांगितलं. पीक पद्धती आणि जमीन मालकीसंदर्भातली माहिती जनगणनेच्या माध्यमातून उपलब्ध झाल्यानंतर सर्वसमावेशक धोरण तयार करण्यात येईल असं ते म्हणाले. कृषी धारण, पीक पद्धती, शेतकऱ्यांचे विविध प्रकार आणि इतर निगडीत माहिती असे निकष जनगणनेसाठी लावण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या व्यसनमुक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं गेली 10 वर्ष दारूविरोधात जनजागृती सुरू आहे. संस्थेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी गाव पातळीवर महिलांची फौज तयार केली आहे. गावागावात दारूविरोधात जनजागृती करून व्यसनमुक्त होण्याचं आवाहन ते करतात. महिलांच्या फौजेच्या मदतीनं जंगलाचा कानाकोपरा शोधत वाट काढत ते दारूच्या अड्ड्यावर जाऊन तिथल्या भट्ट्या उद्ध्वस्त करतात. त्यानंतर सर्व मुद्देमाल जवळच्या पोलीस ठाण्यात जमा करतात. आजवर त्यांनी हजारोहून अधिक दारूधंदे उद्ध्वस्त केले आहेत.
10व्या वर्षापासून कार्य करीत आहे हे दारूबंदीचं, तरी का दारू बंद होईत नाही.
दारूमुळे भावंडांचा संसार उद्ध्वस्त झाला ही खंत मनाशी बाळगून पाटील यांनी दारूधंदेवाल्यांविरुद्ध सुरू केलेल्या या मोहिमेत महिलांचा सहभाग उल्लेखनीय आहे.
ज्यावेळेस आम्ही रंगेहात त्यांना पकडून दिली तेव्हा पोलिसांनी कारवाई करायला हवी होती ना. जेव्हा एनसी नोंदवली त्या एनसीची आम्हाला प्रत दिलेली ना अद्याप. चार चार वेळा जर जाऊन जर तुम्ही मागितलं ती लोक देत नाही, त्याला करणार काय आपण?
पाकिस्तानमधल्या लाहोर शहरात झालेल्या बॉम्बस्फोटात 16 जणांचा मृत्यू झाला आहे तर 83 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 5 पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. लाहोर शहरातल्या केमिस्ट अँड फार्मास्युटिकल्स मॅन्युफॅक्चरर्सच्या निदर्शन रॅलीदरम्यान हा स्फोट झाला. पाकिस्तानी तालिबाननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. कोल्हापुरात काल RL Tawde फाउंडेशनच्या अकाई या क्रिकेट अकादमीच्या बोधचिन्हाचं अनावरण क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांच्या हस्ते झालं. कोल्हापूरमध्ये क्रिकेट गुणवत्ता असून इथून चांगले क्रिकेटपटू भारताला मिळतील असा विश्वास अझरुद्दीन यांनी व्यक्त केला. भारतीय क्रिकेट संघाच्या इतिहासात कपिल देव हाच सर्वोत्तम कर्णधार आहे असं ते म्हणाले. फाउंडेशनच्या शाळेतील विद्यार्थ्यांना अझरुद्दीन क्रिकेटचे धडे देणार आहेत.
नाशिकमध्ये नॅब अर्थात National Association for Blind Cyclist Foundation आणि लथुरा फायरफॉक्स यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिव्यांगांची रॅली काढण्यात आली. या रॅलीत 150 जण सहभागी झाले होते. क्रीडा मार्गदर्शक भीष्मराज बाम, पोलीस आयुक्त रवींद्र सिंघाल, उद्योगपती आशिष भाटिया आणि इतर सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. दिव्यांगांचा समाजातल्या इतर घटकांशी संवाद व्हावा यासाठी त्यांना विविध कार्यक्रमात सहभागी करायला हवं असं पोलीस आयुक्त सिंघाल यांनी यावेळी सांगितलं. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्रो उद्या एकाच वेळी 104 उपग्रहांचं करणार महत्वाकांक्षी प्रक्षेपण, उलटगणना सुरू. राज्यातल्या विविध महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक प्रचारासाठी दिग्गज नेत्यांच्या राज्यभर सभा. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी दोघांसह अण्णा द्रमुकच्या सरचिटणीस शशिकला यांना सर्वोच्च न्यायालयानं ठरवलं दोषी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर प्रचारविषयक जाहिराती तसंच जनमत चाचण्यांचे निष्कर्ष प्रसारित करण्यावर बंदी, राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 जवान जखमी, 1 दहशतवादी ठार. आणि पाकिस्तानात लाहोर इथं झालेल्या बॉम्बस्फोटात 16 ठार, 83 जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.